तर फायनली मित्रांनो, नवीन एका वर्षामध्ये झालं आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. बघू शकताय, सकाळीच आपण आपल्या शंभूला दूध पाजण्यासाठी सोडलं होतं आपल्या गायपाशी. गावच्या ठिकाणचे हे असले नमुने तुम्हाला रोज बघायलाच भेटते मित्रांनो. आणि एकदम असं वातावरण पण बघू शकताय, एकदम निर्मळ असं वातावरण होतं. आणि सकाळी सकाळीच पाऊस झाला होता मित्रांनो आणि सगळीकडे हिरवाईच पसरली होती मित्रांनो. नंतर आपल्याला भेटलो आपल्या गावचे बाबा. बाबाला सोसलो आपण आपल्या गाडीवरती. गाडीवरती बसून आपण आलो आपल्या गावामध्ये मित्रांनो. तर गावामध्ये आज होणार होतं गणपती बाप्पाचं आगमन. तर गणपती बाप्पाच्या आगमनासाठी मित्रांनो बघू शकता, आमच्या गावामध्ये लावलेल्या लाईटिंगच्या माळा एकदम भारी आणि टकाटक पद्धतीने मित्रांनो. तर पुढे आल्यावरती तुम्ही बघू शकता, हे आहे गणपतीचं मंदिर मित्रांनो. आणि पुढे गेल्यावरती आमच्या मेन गावामध्ये एंट्री मारताच मित्रांनो तुम्हाला बघू शकता तुम्ही. तर हे समोरचं जे दिसतंय ते आहे आमच्या गावचं गणपतीचं मंडळ. गणपतीचं मंडळ जे आहे त्याच्या बाजूलाच आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर मित्रांनो. बघू शकता, एकदम भारी असं या मंदिराचं आकर्षण बघू शकता तुम्ही, एकदम भारी. तर मित्रांनो, गावातून आल्यानंतर बघू शकता आमच्या गणपतीच्या मंडळाचं मित्रांचं काम चालू होतं. गणपतीचं डेकोरेशन करायचं. बघू शकता, एकदम भारी असं डेकोरेशन केलं होतं मित्रांनो. डेकोरेशनचं वगैरे काम परिपूर्ण झालं होतं मित्रांनो, एकदम खटाखट आणि टकाटक पद्धतीने. तर फायनली मित्रांनो, आपल्याला आपले लेबर भरायचे होते. आपण आलो लेबर भरायला. आपले लेबर पण भरून झाले होते मित्रांनो. आणि आपल्याला जायचं होतं कांदे लागवडीसाठी मित्रांनो. तर आपण निघलो होतो कांदे लागवडीसाठी. तर गाडी भरून झालं काय कालावधीच मित्रांनो आपण पोहोचलो होतो शेतकऱ्याच्या शेतामध्ये. बघू शकता, कांदा लागवडीचं काम चालू आहे. तर बऱ्यापैकी कांदा लागवड चालू होती मित्रांनो. शेतकरी पण खुश होते की भरपूर कमी वेळामध्ये मित्रांनो कांदा लागवड चालू झाली होती. बघू शकता, वेळ झाला होता 12:30. 12:30 ह्या टायमिंगमध्ये मित्रांनो भरपूर असा कांदा लावून झाला होता. त्याच्यामुळे शेतकरी पण भरपूर खुश होते मित्रांनो. तर काही कालावधीनंतर मित्रांनो वाजले होते 2. 2 वाजले होते म्हणजेच आपल्या लेबर लोकांची झाली होती जेवण करण्याची सुट्टी. तर मित्रांनो, लेबर लोकांनी आज आखला होता प्लॅन. प्लॅन म्हणजे काय, तर मिसळ खाण्यासाठी जाण्याचा प्लॅन. बघू शकता, लेबर लोक बसले होते गाडीमध्ये मित्रांनो. तर फायनली मित्रांनो, अहिल्यानगर कल्याण बायपासला असणाऱ्या विठू माऊली या स्पेशल मिसळ हाऊसपाशी आपण मिसळ खाण्यासाठी आलो होतो. बघू शकताय, एकदम भारी. आणि त्याचमध्ये मित्रांनो आपल्या गावचे आपले फॉलोअर्स मित्रमंडळी भेटले होते. बघू शकताय, जय मल्हार युवा मंचचे आपले सर्व मित्रमंडळी. एकदम भारी आणि टकाटक पद्धतीची मित्रांनो मिसळ होती. सर्वांनी मिसळ खाण्याचा आस्वाद घेतला मित्रांनो. बघू शकताय तुम्ही, एकदम भारी मिसळ खाऊन झाल्यानंतर मित्रांनो एकदम मस्त पद्धतीने मित्रांनो आपण परत चालवतो आपल्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये. बघू शकताय नजारा, एकदम भारी आणि भारी आणि भारीच नजारा मित्रांनो. तर फायनली मित्रांनो शेतामध्ये पोहोचल्यानंतर बघू शकताय, बऱ्यापैकी लागवड झाली होती आणि सुरुवात झाली होती परत नवीन एका शेतामध्ये, म्हणजेच नवीन एका वावरामध्ये लागवड करायची. पाटाला पण पाणी सोडलं होतं आणि लेबर लोकांचं पण काम चालू होतं कांदे लावण्यासाठी. तर फायनली मित्रांनो 3 सार राहिले होते, निम्मा वावराच्या वरती जास्त लावून झालं होतं. आणि संध्याकाळी फायनली झाली होती आपला लेबर लोकांची सुट्टी. शेतकरी पण खुश होते मित्रांनो, बघू शकताय. आणि फायनली मित्रांनो आपण आलो गावात. गावात आल्यानंतर बघू शकता आपल्या जय मल्हार युवा तर फायनली मित्रांनो, लेबर सोडले. ते लेबर सोडल्यानंतर आपण आलतो आपल्या गणपती बाप्पाच्या मंडळामध्ये. बघू शकतो, आमच्या मंडळामध्ये किल्ली ही एकदम भारी अशी एकदम झकझुक पद्धतीची लाईटिंग आणि एकदम भारी असा शो बघू शकताय. गणपती बाप्पा एकदम भारी असा शो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.